नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गव्हर्नमेंट जॉब अपडेट या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, आता जी काही महाराष्ट्र पोलीस भरती आहे, जे की अपकमिंग ज्याची वाट बघताय सगळेजण, तर बघा त्यांचंच म्हणजे फिजिकल जे काही ग्राउंड आहे ते कधी होणार याची सगळी इन्फॉर्मेशन एक दीड महिन्या अगोदर तुमच्यापर्यंत आपण पोहोच केली होती. मग एक आता परवाच्या दिवशी एक परिपत्रक आले होते, ते म्हणजे छत्रपती संभाजी नगर ग्रामीणचं. त्यामध्ये एक अंदाजित तारीख त्यांनी सांगितली होती, वीस जानेवारीपासून त्यांचं फिजिकल सुरू करण्याचा मानस आहे, लक्षात ठेवायचे. आणि त्याच पद्धतीने अजून एक दुसरं पाऊल आता पडलेलं आहे. कालच एक परि परिपत्रक जाहीर झालेलं आहे, ते म्हणजे लोहमार्ग मुंबईचं. तर बघा फिजिकल आहे ते सुद्धा दिनांक वीस तारखेपासून सुरू होण्याची शक्यता परत एकदा आलेली आहे. तर अजून तीन चार जर परिपत्रक आले तर समजून जायचं वीस जानेवारी ही ग्राउंडची प्रक्रिया चालू होण्याची ही फिक्स डेट आहे, लक्षात ठेवायचं आहे. आता छत्रपती संभाजीनगरचे जे काही परिपत्रक होतं त्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलं होतं आणि मुंबई लोहमार्गाच्या परिपत्रकामध्ये काय सांगितलं आहे आणि दोघांमध्ये काय फरक आहे आणि अशाच पद्धतीने बाकीच्या घटकांची काय कंडिशन होईल किंवा बाकीच्या जिल्ह्यांचं जे काही भरती आहे फिजिकल ते कशा पद्धतीने सुरू होणार आहे याचं संपूर्ण जे मार्गदर्शन आहे ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर बघा मित्रांनो, जे छत्रपती संभाजीनगरचं परिपत्रक होतं त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये फरक काय आहे हे सगळं विश्लेषण तुम्हाला होणार आहे. त्याच पद्धतीने बाकी जिल्ह्यांची कंडिशन कशा पद्धतीने होऊ शकते आणि पुढचं ग्राउंड ते कधी किती तारखेला सुरू होणार, सगळ्या जिल्ह्यांचं हे सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण करणार आहोत. तर पहिले आपण परिपत्रकामध्ये काय सांगितलेलं आहे ते आपण जाणून घेऊया सर्वात अगोदर. तर तर बघा येथे तुम्ही बघू शकताय पोलीस आयुक्त कार्यालय लोहमार्ग मुंबई. तर विषय बघा, पोलीस शिपाई भरती सन दोन हजार चोवीस पंचवीस बाबत. पुढे आदेश बघा काय सांगितलं आहे त्यांनी. मुंबई लोहमार्ग आयुक्तालयाचे आस्थापनेवर सन दोन हजार चोवीस पंचवीस करिता पोलीस शिपाई संवर्गातील सातशे त्रेचाळीस रिक्त पदे भरण्यासाठी भरती प्रक्रिया किंवा दिनांक वीस एक दोन हजार सव्वीस पासून सुरू होणार आहे. त्या अनुषंगाने मुख्यालय घाटकोपर येथे दिनांक सव्वीस बारा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता माजी पोलीस आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. तरी सदर बैठकीस पोलीस भरतीच्या अनुषंगाने आवश्यक माहिती व अंमलदारांसह उपस्थित राहावे असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर बघा जे काही जिल्ह्यांचं फिजिकल आहे या बैठकीमध्ये काय होणार, कसं होणार, उद्या संध्याकाळी ती इन्फॉर्मेशन मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर बघा, तरी सदर बैठकीस पोलीस भरतीच्या अनुषंगाने आवश्यक माहिती व अंमलदारांसह उपस्थित राहावे. आता अंमलदारांसह उपस्थित राहा म्हणजे याचा अर्थ असा आहे की जो बंदोबस्त स्टाफ आहे तो पूर्णपणे निवड झालेली आहे आणि ह्या सगळ्या यायला सांगितलेलं आहे बैठकीमध्ये. तर सदर बैठकीस पोलीस भरतीच्या अनुषंगाने आवश्यक माहिती व अंमलदारांसह उपस्थित राहावे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. आता राजेंद्र नरमाळे जे आहेत ते पोलीस आयुक्त प्रशासन, पोलीस आयुक्त लोहमार्ग मुंबई यांच्या अध्यक्षतेखाली हे जे परिपत्रक आहे ते आउट झालेलं आहे. कालच परि कालचंच परिपत्रक आहे आणि मुंबई लोहमार्ग सातशे त्रेचाळीस पदांसाठी वीस तारखेला त्यांचं ऑफिशियल फिजिकल ते सुरू होणार आहे. बाकी सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देते, कारण की बाकीचे घटक जे आहेत त्यांचं फिजिकल कधी सुरू होणार, काय होणार हा विषय आता दोन्ही परिपत्रकामधला फरक काय सांगतोय. तर बघा, फिजिकलसाठी दोन्ही परिपत्रक होते. पहिलं परिपत्रक छत्रपती संभाजीनगर, तेथे त्यांनी एक पॉसिबिलिटी सांगितली होती वीस जानेवारी दोन हजार सव्वीसला सव्वीस पासून त्यांचं फिजिकल सुरू होण्याची शक्यता आहे असं त्यांनी एक टेंटेटिव्ह शेड्यूल सांगितलेलं होतं. पण याच्यामध्ये बघा, मी एकदा परत वाचून दाखवते. मुंबई लोहमार्ग आयुक्तालयाच्या स्थापनेवर सन दोन हजार चोवीस पंचवीस करिता पोलीस शिपाई संवर्गातील सातशे त्रेचाळीस रिक्त पदे भरण्यासाठी भरती प्रक्रिया किंवा वीस एक दिनांक वीस एक दोन हजार सव्वीस पासून सुरू होणार आहे. इथे त्यांनी पॉसिबिलिटी न सांगता फिक्स सांगितलेलं आहे की वीस जानेवारी दोन हजार सव्वीस पासून हे सुरू फिजिकल त्यांचं सुरू हे होणार आहे. त्यांनी अहवाल सादर करायला सांगितलं आहे. दोन दिवसापूर्वीच आपण एक गोष्ट तुमच्या एक परिपत्रक तुमच्यापर्यंत पोहोच केलं होतं. त्या परिपत्रकामध्ये त्यांनी अहवाल सादर करायला सांगितला होता की जबाबदाऱ्या ज्या काही आहेत, कर्तव्ये आहेत आणि ते नेमणुकी असणारे अधिकारी त्यांना कोणकोणते कामे दिलेली आहेत त्याची पूर्तता करून त्यांचा अहवाल सादर करायला सांगितलेला होता. तो अहवाल काही दिवसांमध्ये सादर होईल आणि वीस तारखेच्या आसपास ते सुद्धा फिजिकल तुमचं सुरू होईल. आसपास म्हणण्यापेक्षा वीस तारखेलाच पकडा किंवा जास्तीत जास्त पंचवीस तारीख अशा पद्धतीने हे फिजिकल सुरू होईल. आणि दुसरे परिपत्रक त्यातलं म्हणजे मुंबई लोहमार्गाचं जे सातशे त्रेचाळीस पदांसाठी फिजिकल हे सुरू होणार आहे. त्यांनी तर हे परफेक्ट इन्फॉर्मेशन दिलेली आहे वीस तारखेला सुरू होणार असं म्हणून. तर बघा, जर असे दोन चार परिपत्रक जर अजून जाहीर झाले तर वीस तारीख ही तुमची ही फिक्स समजून चाला. आणि आता बघा त्यांनी उद्या सव्वीस तारखेला एक व्ही सी कॉन्फरन्स द्वारे मीटिंग देखील ते घेणार आहेत. त्याच्यामध्ये पूर्तता अहवाल त्यांनी सादर करायला सांगितलेला आहे. तर बघा, पूर्तता अहवाल म्हणजे काय, जे तुमचं काही ग्राउंडचं सोळाशे मीटरचा ट्रॅक असेल किंवा आठशे मीटरचा ट्रॅक असेल तो रेडी आहे की नाही, गोळाफेकचा गोळा झाला, तसंच जे काही कॅमेरे वगैरे लागतात ते अद्ययावत आहेत की नाही, पोलीस बंदोबस्त कसा झालेला आहे, जो काही भरती बंदोबस्त आहे याची जी सगळी इन्फॉर्मेशन आहे त्याला तो पूर्तता अहवाल त्यांनी या बैठकीमध्ये सादर करायला सांगितलेला आहे. आणि तो काय या मीटिंगमध्ये काय चर्चा होते ही सगळी माहिती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करून ठेवा, जेणेकरून पहिली अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा, माहिती कशी वाटली, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.